70, 80 रुपये, 90 रुपये, 95, 100 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 140 रुपये, 150 रुपये एम मार्क, झेड मार्क. 200 रुपये, 200 रुपये, 5, 6 रुपये, 210 रुपये, 11, 12 रुपये, 15, 16 रुपये, 220 रुपये, 221 रुपये एम मार्क. 251 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 260 रुपये, 65 रुपये, 270 रुपये, 75 रुपये, 280 रुपये तीनवार किती मार्क. 180 रुपये, 85, 90 रुपये, 200 रुपये, 210 रुपये, 210 रुपये जी मार्क. 251 रुपये, 55 रुपये, 260 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 270 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 280 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, 290 रुपये, 291 रुपये तीनवार हे मार्क.
उजेड सोडा.
190, 92 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 5, 10 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 220 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 230 रुपये गणेश मार्क. 250, 60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 280 रुपये, 281 रुपये तीनवर टाक व्हीपी मार्क. 180, 90 रुपये, 95, 200 रुपये, 210 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 230 रुपये गणेश मार्क. 290 रुपये, 91 रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 1, 2, 3, 4 रुपये, 5, 6 रुपये, 310 रुपये, 311 रुपये, 311 रुपये एच मार्क. 250, 60 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 280 रुपये, 81, 85 रुपये, 290 रुपये हे मार्क. 70, 80, 90, 100 रुपये झेड मार्क. 130 रुपये, 40 रुपये, 150, 60 रुपये, 170 रुपये, 170 रुपये जी मार्क. 250, 60 रुपये, 70 रुपये, 275 रुपये, 280 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 285 रुपये, 86 रुपये, 290 रुपये, 291 रुपये, 295 रुपये हे मार्क. 300 रुपये, 300 रुपये, 5, 6 रुपये, 310 रुपये, 311 रुपये, 15 रुपये, 320 रुपये एच मार्क.
190 92 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 5 10 रुपये, 211 रुपये गणेश मार्क. 70 80 90 रुपये, 100 रुपये, 110 रुपये, 120 रुपये के मार्क. 300 रुपये, 5 10 रुपये, 311 रुपये, 311 रुपये हे मार्क. 250 60 रुपये, 70 रुपये, 75 80 रुपये, 290 रुपये, 91 रुपये, 291 रुपये हे मार्क. 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये जी मार्क. 210 रुपये, 15 रुपये, 220 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 230 रुपये, 35 40 रुपये, 250 रुपये, 251 रुपये जिनवार काय केलं जीपी मार्क. हे किती? 70 80 90 100 रुपये झेड मार्क. हे किती आहे? लावली म्हणून वाचायला लावली. 250 60 रुपये, 70 80 90 रुपये, 291 रुपये, 95 रुपये, 300 रुपये हे मार्क. हे किती? 190 92 रुपये, 95 200 रुपये, 5 10 रुपये, 15 रुपये, 220 रुपये, 25 रुपये, 230 रुपये गणेश मार्क. 150 60 रुपये, 170 रुपये, 180 रुपये, 90 200 रुपये, 210 रुपये गणेश मार्क. 250 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 260 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 270 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 280 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, 290 रुपये व्हीपी मार्क.
लिलाव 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 ते करतो पण.
हे किती? 50 60 रुपये, 70 रुपये, 75 80 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये झेड मार्क. हे किती? 150 60 70 रुपये, 75 80 रुपये, 190 रुपये, 200 रुपये, 200 रुपये याच्यामध्ये जी मार्क. 251 रुपये, 55 60 रुपये, 65 रुपये, 270 रुपये, 75 रुपये, 280 रुपये तीनवार जीपी मार्क. 180 रुपये, 90 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये एम मार्क. हे किती? 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये झेड मार्क. 251 रुपये, 55 60 रुपये, 270 रुपये, 75 रुपये, 280 रुपये, 81 82 रुपये, 85 88 रुपये, 290 रुपये, 291 रुपये, 291 रुपये व्हीपी मार्क.
बाबा उतरा बाजूला वा तिकडे.
हे मार्क मध्ये हे किती? 50-60 रुपये, 70, 80, 90 रुपये, 100 रुपये, 110 रुपये झेड मार्क. 190, 92 रुपये, 95 रुपये, 200 रुपये एम मार्क. 50-60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 90, 100 रुपये झेड. 180, 90 रुपये, 200 रुपये, 5, 10 रुपये, 211 रुपये, 211 रुपये तीन वार गणेश मार्क. 250, 60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 280 रुपये तीन वार. याला टाक व्हीपी मार्क. 180, 90 रुपये, 95, 200 रुपये, 200 रुपये, 210 रुपये गणेश मार्क. हे किती? 110 रुपये, 15 रुपये, 120 रुपये. किती? 130 रुपये, 40 रुपये, 150 रुपये, 150 रुपये जी मार्क. 250 रुपये, 55, 60 रुपये, 65 रुपये, 270 रुपये, 71, 72 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 280 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, 290 रुपये तीन वार. याला टाक, जीपीला टाक. 251 रुपये, 55 रुपये, 260 रुपये, 270 रुपये जीपी मार्क. 280 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, 290 रुपये, 95, 300 रुपये तीन वार. टाक याला जीपी मार्क. हे किती? 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 210 रुपये गणेश मार्क. हे किती आहे? 130, 40 रुपये, 150 रुपये, 55, 60 रुपये, 170, 80, 90, 200 रुपये जीपी मार्क. 170, 80 रुपये, 190 रुपये, 200 रुपये एम मार्क. 190, 92 रुपये, 95, 200 रुपये, 210 रुपये, 15 रुपये, 220 रुपये, 221 रुपये गणेश मार्क. 250, 60, 70 रुपये, 271 रुपये, 75 रुपये, 280 रुपये केव्हीएन मार्क. 290 रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये तीन वार. टाक ए मार्क.
250 रुपये, 55 60 रुपये, 270 रुपये, 71 75 रुपये, 280 रुपये, 81 85 रुपये, 290 रुपये हे मार्क. 300 रुपये, 310 रुपये हे मार्क.
दिनेश साईनाथ.
130 40 रुपये, 150 60 रुपये, 170 रुपये, 170 रुपये जीपी मार्क, डी मार्क कर. 200 रुपये, 210 रुपये, 211 रुपये, 211 रुपये गणेश मार्क. 250 60 रुपये, 270 रुपये, 75 80 रुपये, 290 रुपये, 290 रुपये हे मार्क. 110 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 120 रुपये, 25 30 रुपये, 35 40 रुपये, 150 60 रुपये डी मार्क.